पालक पराठे कसे करायचे ते बघू. पालकाची भाजी स्वच्छ धुवून कट करून घ्यायची, मिक्सरच्या भांड्यात टाकायची, लसूण टाकायचा, हिरवी मिरची टाकायची कट करून, जिरे टाकायचे, मिक्सरला फिरून घ्यायचे, पेस्ट काढून घेतली, ताटामध्ये ओतून घ्यायची आहे. याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकून घ्यायचे. गव्हाचं पीठ जेवढं लागतं तेवढं टाकायचं, पाणी टाकायचं नाही आहे. चपातीला कणिक मळतो तशीच कणिक मळून घ्यायची. चवीपुरतं मीठ टाकायचं. याच्यामध्ये अजून पीठ लागते, थोडंसं पीठ टाकायचं. असं मळून घ्यायचं सगळीकडून. उंडा तयार झाला. चपातीचा उंड्यासारखाच उंडा घ्यायचा आहे. पिठामध्ये बुडून लाटायचे, तेल लावायचं, उंडा असा करून घ्यायचा सगळीकडून. पिठामध्ये बुडून चपातीसारखंच लाटायचं आहे. तोपर्यंत तवा गॅसवर गरम करायला ठेवायचा आहे. असे बबल्स आल्यावर पलटी करायची. तेल लावून घ्यायचं दोन्ही बाजूनी. तुम्ही जर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. असंच करून सगळ्या चपात्या करून घ्यायच्या आता.